राम राम मंडळी, आता वाजले पहा दुपारचे 1:30 आणि मंडळी आता इकडे शेताकडे आलो मी. शेताकडे म्हणजे आताच नाही, म्हणजे जरा लवकर आलो तुम्ही, 10-11 वाजता आलो होतो. पण आपण जरा उशिरा केला जरा व्हिडिओ बनवायला, का नाही. म्हणजे कसं आहे, आज का मन होऊन गेलं तर व्हिडिओ बनवा, का नाही. म्हणजे येत होईन गेलं असंच बोर होऊ लागलेले, का नाही. पण आपलं म्हणलं जरा आपलं ते व्हिडिओ बनवायचं रोज, का नाही. त्याच्यानंतर काही ना काहीतरी टॉपिक जर आणावं लागतं तुम्हाला, का नाही, दाखवावं लागेल काही ना काहीतरी. तर मग चला मग चालू करू आपण आता व्हिडिओला सुरुवात करू, का नाही, इथूनच. तर म्हणजे आता इकडं आपल्या त्या हिच्याकडे आलो, त्या आपल्या हिऱ्याकडं, का नाही, म्हणजे आपला भुतिया हिरा, आहे का नाही. तर मंडळी आता आपण काय करू, त्या हिऱ्याला पाणी तर पाहू, आहे का नाही, पाणी आहे का नाही. तर पाणी जर असलं तर ठीक आहे, नाही तर मग आपण काय करू, दुसरा हिरा खातो आज, आज नाही तर मग उद्या, आहे का नाही. आपण तर म्हणलो तो आजच खाताच होता, पण एवढी गरमी वाली आणि एवढं ऊन लागायला नाही, मला का मन होईन समजा हिरा खातायला, है ना. तर बहुतेक आपण काय करू, उद्या समजा जरा लवकर येतो, लवकर येऊ शेतामध्ये, है का नाही. साधारण 8-9 वाजता येऊ, है का नाही. तर पाहू आपण खतो समजा हिरा जर जमला तर खतायचं. आता पण जमते हिरा खतायला, पण कसं जरा ऊन लागायला आणि गरमी व्हायली असते, है का नाही, त्याच्यामुळं. तर आता आपण इकडं आलो बा हिऱ्याकडं. आता तुम्हाला पाणी दाखवतो त्याच्यामध्ये असलं तर. पाणी आहे मंडळी, पाणी आहे पण कमी सध्या पाणी. हो, याच्यात पाणी आहे, थोडासा कचरा पडा याच्यात, पण पिण्यायोग्य पाणी आहे समजा, एकदम मस्तपैकी क्लिअर पाणी आहे. आणि इकडं पण मस्त आहे पाणी ह्या बाजूला. आणि हे इकडं असे झाडच पहा, सगळे झाडं झुडपं तिकडे आजूबाजूला. आणि पाणी आणि पाणी इथेशी पाणी जरा कमी आलं आहे तिची. आणि या इकडे कुठेतरी एक आमचा पहिला झरा होता, म्हणजे पहिला विरा, तिकडे जाऊन पाहू आपण, का नाही. तर मंडळी आता आपण काय करू, आता खरं म्हणलं तर जे आपली पहिली जागा आहे का हिऱ्याची, ती आपण पाहू. सापडली तर बरं आहे, नाही तर मग आजूबाजू कुठेतरी समजा हिरा खतावा लागेल, का नाही. तर मग चला आपण ती जागा पाहू अगोदर. मग जर जागा सापडली तर आपण काय करू, आजूबाजू गवत कापून घेऊ, झाडं गिडं तोडू आपण तिथं, का नाही. म्हणजे झाडं गिडं तोडायची समजा, फाटे गिटे तोडू बाजू करू आपण, गवत कापून घेऊ बाजू करू, का नाही. म्हणजे कसं ते जे गोजडे असतात ना, त्या गोचड्यामध्ये जरा असं अडचण राहतील यायला जायला, पुन्हा गवत गवत राहते, गवत कापून कापून आजूबाजूला रस्ता करू चांगला. त्याच्यानंतर मग आपण हिरा खताला सुरुवात करू, हा ना.
आता पहा इकडं हे जे इकडं अडचण आहे का, इकडं आजूबाजूला कुठेतरी होता आपला हिरा पहिले. इकडं कुठेतरी होता पहिले. आपण याच रस्त्यानं येत जाऊ, येत येत जाऊ जाऊ पहिले. एकूणच आपण काय करू आता, इकडून याच रस्त्यानं येत जाणं करू, म्हणजे इकडे या रस्त्यानं जाऊ पहिले. हे बघा, इकडे हे जे रस्ता आहे ना इकडं, हे रस्ता इकडं खाली जाऊन पाहू आपण. हा नाही. तर म्हणजे आता आपण काय करू, आता इकडे खाली जाऊन पाहू या रस्त्यानं. म्हणजे कसं रस्ता जर चांगला असला तर पाहू, जर चांगला असला तर आपण काय करू, आता वर जे गवत गवत आहे का ते कापून घेऊ आपण. हा. पहिले आपला ते रस्ता शोधू आपण आणि आपला हिरा शोधू. हा ना. म्हणजे ते हिरा नेमका कुठे होता म्हणून. हा ना. बहुतेक ती हिरा इथूनच होता का इथून, तर ते कळलं आपल्याला सध्या. म्हणजे कसं एवढं इथे गवत वाढलं आणि कसं आहे त्या हिऱ्याला बरेच वर्ष झाले, समजा 2-2.5 वर्ष झाली म्हणून आपल्या ध्यानात नाही आता हिरा. तरी पाहू आपण समजा जर भेटला तर भेटला कुठं बरं, आता आजूबाजू कुठं तरी आपण खतू बरं. चला मग. तर मंडळी पहा इथे शेता इकडं आता चालू मी इकडे खाली. इकडं अडचण तर खूपच आहे. हे बघ इकडे, हे बघ इथे एवढी तर अडचण आहे ना, आणि एवढी गोचडी आहे तशी बरं. या गोचडीमध्ये जाणं म्हणजे जरा लय मुश्किल आहे. तर इकडून न जाता आपण काय करू, जरा लांबून जाऊ बरं. दुसरा रस्ता पाहू आपण. इकडून जाऊन इकडून जायचा प्रयत्न करू आपण, है का नाही. इकडून आता कुठून तरी जायचा प्रयत्न करू आपण. तर इकडे खाली जाऊ आपण पहिले हे रस्त्यानं. इकडे मंडळी कसं आहे, कान आणि डोळे आणि हात हे ज्या वस्तू आहेत ना, तीन वस्तू एकदम हिसाबानं कोणते पण काम करत करावं लागतात. म्हणजे कसं डोळ्यानं एक तर नजर चांगली पाहिजेत आणि कान आहे की कुठून आवाज कसा आला त्याच्यावर एकदा ध्यान पाहिजेत आणि आपण हात कुठे लावायला पहिले त्याच्यावर पण नजर पाहिजे खरं म्हणजे. कसं आहे, या जागेने लय साप येतं, म्हणजे सर्प येतं समजा, है नाही, एकदम भयानक भयानक सर्प येतं या जागी. तर मंडळी आपला हिरा आहे ना या इथेच कुठं होता पहिले, इकडे कुठेतरी हे जे झाड दिसेल का तुम्हाला, हे तशी इथेच कुठेतरी हिरा होता बा आपला पहिले, हे इकडेच. आपण काय करू, तिकडे जाऊन पाहू. काय तर रस्ता तर मला दिसेना. आपण काय करू, तिकडून जाऊन पाहू असं. हा, त्या बाजूलाच. चला मग तिकडून जाऊ आपण. मंडळी, आता इकडं आता आलो आपण, इकडं आलो पहा आपल्या झऱ्याकडं. इकडे कसं एकदम इकडे चिखल आहे पहा. आता इकडं एवढा चिखल आहे, इकडे चालणं म्हणजे लय मुश्किल आहे. आणि या जागी कसं आहे, सर्प राहतात पहा. म्हणजे कसं आहे, गरमी व्हायली ना ते असं पाणी ठिकाणी जाऊन बसतात पहा सर्प. आता तुम्हाला इकडे दाखवतो पाणी किती आहे म्हणून आणि चिखल कसं आहे म्हणून. या पहा इकडे किती पाणी आणि किती चिखल आहे पहा. आणि पहा इकडं असं पाणी वाहिले इकडं हे इकडून असं. आणि आपला जे झरा होता का ते इकडूनच कुठे कुठे तरी होता पहिले आपलं पहिला विरा, तर त्याचा आपण पाहायचा प्रयत्न करू आता, हे का नाही. आणि इकडे कसं जरा गवत अडले आहे या बाजूला, खूपच गवत इकडे. आणि इथंच कुठेतरी आपल्याला इरा होता खरं म्हणलं तर, का आता ध्यान नाही काय नाही. या बाजूला कुठेतरी तरी आपण पाहू समजा कुठं होता कुठं नाही तर. बहुतेक हे इकडे कुठेतरी होता या इथेची कुठेतरी, ठीक आहे ना. आणि गवत जर उपटत असेल तर पाहू उपटून. तर मंडळी हे गवत काय उपटत नाही काय नाही, तर डेंजरस गवत आहे, उपटेल असं तर उपटून पाहिले मी आता, का नाही. तर पाहू काय नाही काहीतरी करू ना आपण, का नाही, जर जमलं तर. या पहा इकडं इकडून पाणी यायले पहा, इकडून यायले पाणी. हे पहा इथे पाणी जास्त आहे. इकडे जास्त आहे पाणी. इकडे पाणी जास्त आहे. इकडे जास्त आहे पाणी. ते मंडळी पाहिजे तशी इथं आपल्याला एक स्रोत सापडला बा पाण्याचा. त्या बाई तशी हे बाई मस्त पाणी वाहिलं तशी. बरं, आपण काय करू, इथंच पाणी समजा पाण्यासाठी आपण विहीर तयार करू इथंच या जागी, हे का नाही. आणि इकडं असं एवढं गवत आहे सगळीकडे, पाझरच पाण्याचं आहे तशीच, काय नाही. तर काय करू आपण, तर मंडळी, आता आपण काय करू, खरं म्हणलं माहिती आहे, आपल्या हत्यार आणू डायरेक्ट डायरेक्ट खताला चालू करू. नाही तर पहिले काय करू आपण, इथं गवत गिवत कापून घेऊ, हा का नाही, मग खताला चालू करू. चला मग. तर मंडळी, आता इकडं आपण आता खाली जाऊ पहा, ते जे रस्ता आहे ना, ते याचा आहे आपल्या त्या नवीन एरियाचा, तर आता रस्ता करू आपण. आता माझ्याजवळ इकडे पहा, हे इळा आहे, इळा. आणि ह्या इळ्यानं आता आपण काय करू, ते जे गवत आहे ना आजूबाजूला ते कापून घेऊ, का नाही. म्हणजे कसं आहे, जरा निर्मळ निर्मळ होईल तशी गवत गवत, का नाही, गवत राहणार नाही. पण पुन्हा आपल्याला जायला यायला समजा सोपं पडत, का नाही, ठीक आहे ना. तर चला मग काय करू आता आपण, ते गवत कापून घेऊ, का नाही. ते आता आपण अर्धा रस्ता केला पहा, अर्धा रस्ता राहिला जरासा, म्हणजे 100 टक्क्यातून खरं म्हणजे 95% रस्ता झाला, 5% रस्ता राहिलेला आहे. तर बाकीचा रस्ता आता आपण काय करू, उद्या करू ना, उद्याच समजा इरा करू आपण, हा का नाही. त्याच्यामुळं म्हणजे कसं आता जरा उशीर झाला आहे, 6 वाजता आले. त्याच्यानं पुन्हा आता आपलं कसं जरा घरी जायचं आहे ना त्याच्यानं. तर मग म्हणजे आता काय करू आपण, खरं म्हणजे आता या व्हिडिओला आता आपण इथेच एंड करू. जर आता तुम्हाला जरी व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर मग चला, नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.